उपवासाची तडका चटणी बनवूया अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी चवदार अशी बरं का. तूप टाकून थोडंसं खोबरं भाजून घ्या, थोडे शेंगदाणे भाजून घ्या. आता खोबरं उपवासाला चालतं की नाही तुम्ही ते बघून घ्या बा, कुणाला चालतं कुणाला नाही. तर अशा पद्धतीने पद्धतीने ते व्यवस्थित तुपात भाजून घ्या आणि थंड झाले की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्या. हे बघा, त्यामध्ये चवेपुरतं मीठ टाका. हे मी सैंधव मीठ टाकलेलं आहे. नंतर ते वाटून घ्या आणि नंतर वाटल्यावर त्यामध्ये दही आणि पाणी घालून परत बारीक वाटून घ्या अशा पद्धतीने. आता उपवासाला तुम्हाला जे पदार्थ चालत असेल ते तुम्ही वाटण्यात घेतले तरी चालेल, जसे की जिरे, कोथिंबीर. एका वाटीमध्ये काढून घेतल्या आणि मस्तपैकी परत एका तडका पॅनमध्ये थोडंसं तूप घेतलं, त्यामध्ये थोडंसं कळ शेंगदाणे टाका, ते व्यवस्थित लालसर परतून घ्या. त्यामध्येच हिरव्या मिरच्या टाका, त्याही व्यवस्थित परतून घ्या जेणेकरून चव चांगली येईल. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही थोडासा दाण्याचं कुठेही परत टाकला तरी चालेल. हे बघा, आणि तो तडका त्यामध्ये टाकून व्यवस्थित हलवून घ्या. मग तुम्ही धिरड्याबरोबर खा, वड्यांबरोबर खा अथवा भगर आमटी म्हणूनही खाऊ शकता. मस्त अशी चवीची चटणी एकदा नक्की बनवून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तेव्हा रोज अशाच छोट्या छोट्या रेसिपी असतात, बघत जा. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि Instagram, Facebook page like and follow करा.